चहापत्ती पण छान झाली आहे, मस्त चहामध्ये घालण्यासाठी हिरवीगार. ही चहापत्ती घातली की चहाला, चहाची पात, चहापत्ती नाही म्हणता येणार याला, चहाची पात. वेगवेगळी झाडं आहेत आमच्या परसबागेत. ते मर मिरची आहे, पण मिरचीला मिरची लागली नाही आहे, झाड फक्त आहे. आणि इथे कोंबडी पण आमची आहेत चांगली, खात आहेत काय काय त्यामध्ये मिळतंय ते. हे ॲलोवेरा आहे. ॲलोवेरा कुंडीत चांगलं होतं ना गुड्डी? तू आंबा खा बसून. नको काय आंबा नको? नाही दिसत आहेस तू, तू दिसत नाहीयेस. हा, आणि हे पण बाबांनी कोणतं तरी झाड लावलंय वाटतं. मला वाटतं हे पोटात वगैरे दुखलं तर देतात. मस्त मस्त अशी झाडं लावली आहेत. पावसातून चांगलीच होतील. कढीपत्त्याचं पण झालंय आता बऱ्यापैकी मोठं झालंय. मला वाटतं गेल्या वर्षी लावलेलं आम्ही, गेल्या वर्षी लावलेलं हो. आणि ही पानपोई, स्टोनचं पोटात दुखलं तर इथेच बसून खायला बरी आहे पानपोई.